नमस्कार मालक, आज आपण अशा एका प्रोडक्टबद्दल जाणून घेणार आहोत की जे फ्रूट प्रमोटिंग हार्मोन आहे. म्हणजेच जिथं आपल्याला फुलांची संख्या कमी वाटते आपण तिथे याचा उपयोग करू शकतो. हे श्री ॲग्रीचं प्रोडक्ट आहे फ्लो ग्रोथ, ज्याची मात्रा आपण पंधरा एम एल देतो. <clears throat> ज्यावेळेस काय होतं की आपल्या पिकांवरती जो काही स्ट्रेस येतो, अबायोटिक असेल, बायोटिक स्ट्रेस असेल, त्यालाही काढण्याचं एक काम करतं. आणि फुलधारणा, जी लस्टरमध्ये फुलधारणा होत नाही तिथे लस्टरमध्ये फुलधारणा सुद्धा या प्रोडक्टमुळे होते. याचं वापरायचं प्रमाण फक्त पंधरा एम एल आहे. यामुळे आपल्याला अजून एक काही बेनिफिट असे मिळतात की जो फ्लावरिंगमध्ये डिले होतोय किंवा फ्रूट सेटिंग होत नाही, फ्लावरची गळ होते, ते सुद्धा याच्यामुळे थांबतं आणि एक प्रकारे क्वालिटीचं इन्हान्स करण्याचं काम सुद्धा हे फॉलो ग्रोथ करतंय. याची मात्रा फक्त बारा लिटर पंपासाठी आपण पंधरा एम एल देतोय आणि याचे अतिशय उत्तम रिझल्ट आपल्याला आले आहे. हे आपण मिरची पिकावरती असेल, त्याचबरोबर सोयाबीनवरती असेल आणि त्याचबरोबर आपण याचे कपाशीवरती याचे डेमॉन्स्ट्रेशन घेतले, ते आम्ही स्वतः घरच्या शेतामध्ये याचे डेमॉन्स्ट्रेशन घेतले आणि याचे अतिशय उत्तम रिझल्ट आपल्याला मिळाले आहेत. याची <clears throat> मुख्य संकल्पना किंवा मुख्य कंपोजिशन याच्यामध्ये काय आहे, त्याच्यात अमायनो ॲसिड प्लस फ्लुइक ॲसिडचं कॉम्बिनेशन आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये जे काही कंपोजिशन त्यांनी दिलेलं आहे ते आपल्या फुलांची संख्या वाढवण्यासाठी एक जबरदस्त काम करतं आणि याचे उत्तम रिझल्ट आपल्याला मिळाले आहेत. त्यामुळे हे आम्ही तुम्हाला सुद्धा रिकमेंड करतोय. अशाच नवनवीन माहितीसाठी Navin Agro Deulgaon Rajaशी संपर्क साधा. धन्यवाद.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व.